नुकतेच राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका झाल्या आहेत, तर काहींच्या निवडणुका आरक्षण मुद्द्यावरून पुढे ढकलल्या. तर त्या कधी होणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. अशातच आता राज्यातील 14,237 ग्रामपंचायतींचा कार्यकाळ जानेवारी 2026 ते डिसेंबर 2026 या कालावधीत संपतोय किंवा संपणार आहे. अशा ग्रामपंचायतींमध्ये निवडणुका न घेता प्रशासक नेमण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला होता. पण आता या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं अंतरिम स्थगिती दिली असून पुढील सुनावणी 17 फेब्रुवारी रोजी होणार आहे. यामुळे राज्यातील 14,237 ग्रामपंचायतींच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्यातील 14,237 ग्रामपंचायतींचा कार्यकाळ हा जानेवारी 2026 पासून डिसेंबर 2026 पर्यंतच्या काळात संपणार आहे. आधीच राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका या आरक्षण मुद्द्यावरून पुढे ढकलल्यात. त्या न्यायालयाचा आदेश होताच घेतल्या जातील. यातच आता कार्यकाळ संपणाऱ्या ग्रामपंचायतींच्याही निवडणुका घ्याव्या लागणार असल्यानं राज्य सरकारनं 23 जानेवारी 2026 रोजी परिपत्रक काढत ग्रामपंचायतीमध्ये निवडणुका न घेता प्रशासक नेमण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या निर्णयाला मुंबई उच्च न्यायालयात दाद मागण्यात आली होती. या आदेशाविरुद्ध अरविंद दळवी आणि अन्य काही नागरिकांनी न्यायालयात दाद मागताना सरकारचा हा निर्णय ग्रामीण भागातील लोकशाहीसाठी घातक असल्याचा दावा करत रद्द करण्याची मागणी केली होती. तसेच ग्रामपंचायत ही स्थानिक स्वराज्य संस्थेची मूलभूत एकक असून निवडून आलेल्या प्रतिनिधींमार्फतच तिचा कारभार चालवला गेला पाहिजे. कार्यकाळ संपण्यापूर्वी निवडणूक प्रक्रिया पूर्ण करणं ही राज्य निवडणूक आयोगाची जबाबदारी असल्याचं याचिकाकर्त्यांनी म्हटलं होतं. दरम्यान याचिकेवर न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती राज वाकोडे यांच्या खंडपीठासमक्ष सुनावणी झाली. यावेळी खंडपीठानं राज्याच्या ग्रामविकास विभागासह राज्य निवडणूक आयोगाला नोटीस बजावून स्पष्टीकरण मागितलं आहे. तसेच संबंधित शासन निर्णयाची अंमलबजावणी पुढील आदेशापर्यंत करू नये असे आदेश देत राज्य शासनाच्या निर्णयाला अंतरिम स्थगिती दिली आहे. तसेच यावेळी या आदेशामागील कारणांमुळे गैरसमज निर्माण झाला असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यपद्धतीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या निर्णयाची सविस्तर कारणमीमांसा आवश्यक असल्याचंही निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. तसेच राज्य शासनाला नोटीस बजावत भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देशही दिले असून याचिकेवर पुढील सुनावणी 17 फेब्रुवारी रोजी होणार आहे. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.